नमस्कार, Loksatta live मनोरंजन विभागामध्ये आपलं स्वागत. RUSTOM का पाहायचं याची तुम्हाला मी 5 कारणं सांगतो. एकेकाळी RUSTOM हे दारासिंगच्या सिनेमाचं नाव असायचं, हे आता आपण विसरून जाऊया. आता RUSTOM हे मेनस्ट्रीम सिनेमाचं नाव आहे. विशेषतः गेल्या काही महिन्यामध्ये आपण जे तलवार, एअरलिफ्ट, निर्जा असे जे वेगळे चित्रपट पाहिले, त्या चित्रपटाच्या परंपरेतला एक वेगळा सिनेमा म्हणून रुस्तमकडे आपण पाहायला पाहिजे. विशेषतः 1959 सालातली नौदल अधिकाऱ्याची एक कथा यामध्ये मांडली आहे, ती काय आहे ते जाणून घेण्यासाठी हा सिनेमा पाहायला पाहिजे. या चित्रपटाचं दुसरं एक कारण असं आहे की 1959 सालचं डॉकयार्ड आणि लंडन उभारणं कला दिग्दर्शकासाठी, दिग्दर्शकासाठी, संकलकासाठी आणि कॅमेरामनसाठी एक फार मोठं आव्हान होतं. ते आव्हान त्यांनी कशा पद्धतीने पेललेलं आहे आणि त्यापैकी दिग्दर्शक टिनू देसाईंनी या सगळ्याचा कसा कथेमध्ये वापर केलेला आहे किंवा कथेसाठी त्याची कशी निर्मिती झालेली आहे, हे जे कॉम्बिनेशन आहे ते कसं खुलले, कसं इम्प्रेसिव्ह ठरले, कसं गरजेचं ठरले, हे जाणून घेण्यासाठी मला वाटतं RUSTOM पाहायला पाहिजे. RUSTOM पाहण्याचं तिसरं कारण आहे अक्षय कुमार. अक्षय कुमारचे आपल्याला दोन रूपं माहिती आहेत. एक रूप आहे खिलाडी, जे एक हिट कॉम्बिनेशन आहे, एक त्याचं एक ब्रँड अँबॅसेडर म्हणायला पाहिजे खिलाडी म्हटल्यानंतर अक्षय कुमार. असा हा जो रावडी राठोडवाला जो अक्षय कुमार आहे हा एक सवंग मनोरंजन करतो, पण तो हिट आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण जो अक्षय कुमार बघतो तो एअरलिफ्ट सारख्या मिनिंगफुल सिनेमातून आपल्यासमोर येतोय, आपली प्रतिमा सुधारतोय, चित्रपट माध्यमाने व्यवसायातून तो काहीतरी वेगळं आपल्यासमोर आणू इच्छितोय. अक्षय कुमारनी या चित्रपटातील पारसी माणसाच्या व्यक्तिरेखेसाठी कशा पद्धतीची मेहनत घेतली आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्याला RUSTOM पाहायला पाहिजे. चौथं कारण आहे या चित्रपटाच्या दोन नायिका, इलियाना डिक्रूज आणि ईशा गुप्ता अशा दोघी या चित्रपटात आहेत. पण दोन नायिका आणि एक नायक हा काय फॉर्म्युला आहे, प्रश्न पडला ना. परंतु अक्षय कुमारनी ह्या चित्रपटाची थीम, कथाकल्पना कुठेही लीक होऊ नये, चित्रपट प्रदर्शनपूर्व कुठेही माहीत पडू नये ह्याची खूप काळजी घेतलेली आहे. तीच त्याची जी काळजी घेणं आहे किंवा ती काय थोडीशी लपवाछपवी आहे, त्याच्यातून या चित्रपटाच्या कथेबद्दलची आपली जी उत्सुकता वाढली आहे ती उत्सुकता पूर्ण करण्यासाठी आपल्याला RUSTOM पाहायला पाहिजे. आणि पाचवं कारण असं आहे, सुट्टी आहे, 15 ऑगस्टची रजा आहे, नारळी पौर्णिमेची रजा आहे, सुट्टीचा मूड आहे, पिक्चर पाहण्याची भूक आहे आणि अशा वातावरणामध्ये रुस्तमसारखा सिनेमा आपल्यासमोर आलेला आहे.
त्याचं जे प्रमोशन आहे किंवा त्याच्या प्रमोशनमधलं जे फ्रेमिंग आहे त्याच्यातून असं वाटतं की ह्या चित्रपटामध्ये आपल्याला काहीतरी नाट्यमय पाहायला मिळणार आहे. 1959 सालच्या एका सत्य घटनेवर आधारित असा हा चित्रपट नेमका आपल्याला कशा प्रकारचं मनोरंजन देता देता संदेश देखील देणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपण RUSTOM पाहायला पाहिजे. एकूणच अशी ही RUSTOM पाहण्यासाठीची 5 कारणं मी तुम्हाला सांगितलेली आहेत. तुमची उत्कंठा वाढलेली असणारच आणि हेच ह्या चित्रपटाचं पहिले यश आहे.